नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. आपल्या देशामध्ये फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा कायदा चालतो, त्यांच्यापेक्षा कोणी मोठं नाही किंवा त्यांच्या कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही आहे. मग तो मुख्यमंत्री असो किंवा पंतप्रधान असो. याची प्रतीची काल परवा सुप्रीम कोर्टामध्ये आली आहे. याबाबत जे आहे बौद्ध समाजाचे पहिले जज असणारे गवई यांनी थेट मुख्यमंत्र्याला सुप्रीम कोर्टामध्ये झापले. तर प्रकरण काय आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपूर्वी जे आहे उत्तराखंडचे मुख्यमंत्री असणारे यांनी जे आहे त्या ठिकाणी एका भ्रष्ट अधिकाऱ्यावरती आरोप चालू असताना त्याला पुन्हा एकदा नियुक्ती दिली आणि त्यानंतर ते प्रकरण मोठ्या प्रमाणात तापलं. ते प्रकरण तापल्यानंतर जे आहे ते प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये गेलं. सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर मुख्यमंत्र्यांना जे आहे त्या ठिकाणी जज असणारे गवई यांनी चांगलंच धुतलं. त्या ठिकाणी ते बोलत असताना म्हणाले की आपल्या देशामध्ये सामंतशाही किंवा तुमच्यासारख्यांची मनमानी चालणार नाही किंवा हा कायदा कोणाच्या तुमच्या बापाचा नाही आहे, तर हा कायदा हे संविधानाचा आहे आणि हा देश फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावरती चालतो. मग तुम्ही मुख्यमंत्री असो किंवा पंतप्रधान असो, तुम्हाला कायदा मानावाच लागेल, अशा प्रकारचं वक्तव्य करत BR Gavai यांनी जे आहे त्या ठिकाणी चांगलंच त्या मुख्यमंत्र्यांना झापलं. उत्तराखंडचे मुख्यमंत्री असणारे यांना सुप्रीम कोर्टामध्ये झापलं आणि त्यानंतर तो व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. तर BR Gavai यांचं सर्वच ठिकाणी कौतुक केलं जात आहे, कारण त्यांनी मुख्यमंत्री असो कोणी असो सर्वांना समान धरलं आणि त्यांच्याकडनं झालेल्या चुकीला त्याच ठिकाणी झापलं आणि त्याच ठिकाणी त्यांना चूक सुधारायला लावली. तर त्या भ्रष्ट अधिकाऱ्याला त्याच्या पदावरनं काढून टाका किंवा त्याच्यावरती जी काही कारवाई चालू आहे ती कारवाई चालू असेपर्यंत त्याला कोणत्याच ठिकाणी पोस्टिंग देऊ नका, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.